Aaditya Thackeray लोकसभेला श्रीकांत शिंदेविरोधात लढण्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. तुम्ही वरळीत या नाहीतर मी ठाण्यात येतो असं आव्हानच ठाकरेंनी शिंदे पिता पुत्रांना दिलंय. पाहूयात हा खास रिपोर्ट.
Aaditya Thackeray कल्याण लोकसभा लढवणार? तुम्ही वरळीत या नाहीतर मी ठाण्यात येतो. Aaditya ठाकरेंचं शिंदे पिता पुत्रांना आव्हान. कल्याण लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे विरुद्ध Aaditya ठाकरे असा सामना रंगण्याची चिन्ह आहेत. Aaditya ठाकरे कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी Saam TVला दिली आहे. तर Aaditya ठाकरेंनी थेट मुख्यमंत्री Eknath Shinde यांना मी ठाण्यात येतो किंवा तुम्ही वरळीतून निवडणूक लढवा असं आव्हान दिलंय.
अनेक असे चर्चेला काही काही ठिकाणी मी ऐकत आहे, ह्या बातम्या ऐकत आहे, काही चर्चा ऐकत आहे. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आपण पाहत असाल, मी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना एक वर्षापासून सांगतोय, 1.5 वर्षापासून सांगतोय की त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि माझ्यासमोर वरळीतून लढावं. ते नसेल तर मी त्यांच्यासमोर ठाण्यातून तयार आहे.
Aaditya ठाकरेंनी शिंदे पिता पुत्रांना खुलं आव्हान दिल्यानंतर भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांनी पलटवार केलाय.
पहिले वरळीला लढू द्या, मग तिकडं ठाण्याला येऊ द्या. आणि लढवले तर हरकत काय, आम्ही त्याला सामोरं जायला तयार आहोत ना. ते काय तो तिथं आला तर काय शिंदेसाहेब घाबरणार आहेत?
असंच काहीतरी ते म्हणत होते.
नाही, ठीक आहे ना. मी काय बोलतो, त्यांनी जर आता जर शब्द दिला आहे तर त्यांनी तो पालन करून दाखवावा, ठाण्यामध्ये त्यांनी उभं राहून दाखवावं असं आम्हाला वाटतंय.
बोलायची काय गरज आहे, लढायचं. त्यांनी लढावं ना मग. बोल घेवडेपणा हा कधीच जिंकत नाही. ध्येय वेडे आणि बोल घेवडे यांच्यात जर युद्ध झालं तर ध्येय वेडे जिंकतात. आज हिंदुत्वाचे ध्येय वेडे Eknath Shinde आहेत आणि Aaditya ठाकरे बोल घेवडे आहेत.
कल्याण डोंबिवली लोकसभेची जागा आता श्रीकांत शिंदेंसाठी धोक्याची ठरण्याची चिन्ह आहेत. विरोधकांनी चारही बाजूंनी श्रीकांत शिंदेंना घेरलंय. Aaditya ठाकरेंनी शिंदे पिता पुत्रांविरोधात दंड थोपटलेत. यापूर्वीही Aaditya ठाकरेंनी Eknath शिंदेंना खुलं चॅलेंज दिलं होतं. दुसरीकडे मनसेचे नेते राजू पाटील यांनी देखील श्रीकांत शिंदेंविरोधात आघाडी उभारली आहे. मुख्यमंत्री वडिलांच्या निधीमुळे श्रीकांत शिंदेंची मुजुरी वाढत असल्याचा आरोप राजू पाटील नेहमीच करतात. तिसरं आव्हान भाजप नेते गणपत गायकवाड यांचं आहे. कल्याणमध्ये भाजप कार्यकर्त्यांना मारहाणीनंतर श्रीकांत शिंदेंविरोधात नाराजीचं वातावरण आहे. मारहाणीनंतर भाजप नेत्यांनी फडणवीसांकडे तक्रार केली होती. चौथं आव्हान भाजपचे आमदार रवींद्र चव्हाण यांचं आहे. गेल्या 3-3.5 वर्षांपासून शिंदे चव्हाणांमध्ये टोकाची कटुता निर्माण झाली. दोघांमधील वादातून श्रीकांत शिंदेंनी खासदारकीचा राजीनामा देण्याचा इशारा दिला होता. मात्र फडणवीसांच्या मध्यस्थीनंतर हा वाद काही काळासाठी शमलाय.
Aaditya Thackeray Kalyan Dombivli मतदारसंघातून उभे राहिल्यास विरोधकांकडून छुपी मदत मिळण्याची शक्यता आहे. शिवसेनेतील बंडखोरीचा वचपा काढण्यासाठी Aaditya ठाकरेंना चांगली संधी आहे. Aaditya ठाकरे जर खरोखरच कल्याणच्या रिंगणात उतरले तर ते श्रीकांत शिंदेंना जेरीस आणणार का हे पाहायचंय. Sunil Kale, Saam TV news, Mumbai.